त्यांनी हातात कुराण दिलं, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. दुसऱ्यांदा दुसरे आले, त्यांनी हातात गीता दिली, म्हणाले हे वाच, आमचा हो आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. तिसऱ्यांदा तिसरे आले, त्यांनी हातात बायबल दिलं, म्हणाले हे वाच, आमचा व आमच्यात ये. पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास मागता आलं नाही. बाजूला आई उभी होती. साऱ्याच धर्मांचे धर्मगुरू येऊन धर्मग्रंथ देऊन गेले. या धर्मग्रंथांच्या नुसत्या ओझ्यानीच कंबर वाकली माझी. तेव्हा भुकेनं खोल आत गेलेल्या डोळ्यात आईनं बघितलं आणि तिनं आणलं दोन भाकरीचं पीठ भीक मागून. तेव्हा प्रश्न आईला पडला, चूल पेटवायची कशी? कारण याच देशात भाकरीच्या पिठापेक्षा चुलीची लाकडं महाग मिळतात. कारण याच देशात भाकरीच्या पिठापेक्षा चुलीची लाकडं महाग मिळतात. आईनं मग सारेच धर्मग्रंथ घातले चुलीत, काडी लावली, आग लागली, तवा तापला आणि तापलेल्या तव्यावर आईनं दोन भाकरी भाजून दिल्या.
हम्म फेमस. जबरदस्त, ग्रेट.
तेव्हा लक्षात आलं की या धर्म प्रसारकांना माझी भूक कळली नाही, पण या धर्मग्रंथांनी स्वतः जळून माझी भूक भागवली. म्हणून धर्मग्रंथ माझ्यासाठी श्रेष्ठच. ही ती झालर होती संस्कृती. म्हणून ते धर्मग्रंथ माझ्यासाठी श्रेष्ठच. पोटभर जेवलो तेव्हा आईनं हातात एक जपून ठेवलेलं पुस्तक दिलं आणि म्हणाली, पोरा फक्त एवढंच वाच. मी पुस्तक हातात घेतलं, बघितलं, त्यावर लिहिलं होतं भारताचे संविधान.
जबरदस्त.
त्यावर लिहिलं होतं भारताचे संविधान. मला प्रश्न पडला, आई अडाणी, तिला लिहिता वाचता येत नाही, तिनं हेच कसं जपून ठेवलं, तिनं हे चुलीत का नाही घातलं? मी विचारलं आईला, आई तू हे चुलीत का नाही घातलं? त्यावर आई म्हणाली, काही नाही रे पोरा, काल हे बी मी चुलीत घालून बघितलं, पण पोरा याला आग लागलीच नाही.
जबरदस्त, ग्रेट.
पण पोरा याला आग लागलीच नाही. म्हणून आपली वेदना समजून घेणार, या देशाला समजून घेणार, या पृथ्वीला समजून घेणार, या मानव जातीला समजून घेणार, यात नक्कीच काहीतरी असलं पाहिजे. म्हणून फक्त एवढंच वाचा भारताचे संविधान. आणि मग त्यानंतर एक घटना मला आठवते.
जबरदस्त.